पाच ऑक्टोबरपासून नुसता पैसा, या तीन राशीच्या लोकांना मिळणार अपार पैसा. शुक्र एका ठराविक कालावधीनंतर नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा परिणाम बारा राशीवर दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी शुक्र स्वाती नक्षत्र आणि तुळ राशीमध्ये विराजमान आहे. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच पाच ऑक्टोबर रोजी नक्षत्र परिवर्तन करून विशाखा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे. शुक्र त्याचा मित्र गुरुच्या नक्षत्रामध्ये प्रवेश करत असल्यामुळे काही राशींचे नशीब चमकू शकते. हे लोक कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवतील. कुटुंबातील लोकांचे सहकार्य लाभेल. जीवनात भरपूर आनंद येईल. जाणून घ्या, शुक्र विशाखा नक्षत्रामध्ये प्रवेश करत असल्यामुळे कोणत्या राशींना फायदा होऊ शकतो. पंचांगानुसार शुक्र पाच ऑक्टोबर सकाळी बारा वाजून वीस मिनिटांनी विशाखा नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे आणि सोळा ऑक्टोबरपर्यंत याच नक्षत्रामध्ये राहणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्रामध्ये विशाखा हे सोळावे नक्षत्र आहे. या नक्षत्राचे स्वामी ग्रह गुरु आहे. या नक्षत्रामध्ये शुक्र ग्रह प्रवेश करत असल्यामुळे लोकांना सुख, समृद्धी, संधी, नेतृत्व आणि आनंद मिळू शकतो. पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. या राशीच्या लोकांवर शुक्राची कृपा दिसून येते. या राशीच्या लोकांना त्यांचे मित्र, कुटुंब आणि सहकार्यांचे सहकार्य लाभणार. हे लोक काही ठिकाणी फिरायला जाऊ शकतात. करिअरचा विचार केला तर या लोकांमध्ये एक नवीन आशा निर्माण होईल. तसेच विदेशात नोकरी करण्याचे त्यांचे स्वप्न ते पूर्ण करू शकतात. या लोकांना मोठी जबाबदारी मिळू शकते. व्यवसाय क्षेत्रात लाभ मिळू शकतो. मल्टीलेवल मार्केटिंगच्या व्यवसायात सुद्धा या लोकांना लाभ मिळू शकतो. यांची आर्थिक स्थिती उत्तम राहील. तुम्ही तुमच्या मित्राच्या मदतीने पैसा कमावू शकता. जोडीदाराचे संपूर्ण सहकार्य लाभेल. तुमचे आरोग्य उत्तम राहील. निर्माण होईल शशराजयोग. या राशीच्या लोकांवर होईल माता लक्ष्मीची कृपा आणि होईल पैशांचा पाऊस. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. या राशीमध्ये पंचम स्थानावर शुक्र असणार आहे. अशात या राशीच्या लोकांना व्यवसायात चांगला लाभ होऊ शकतो. करिअर क्षेत्रात हे लोक प्रगती करतील. या लोकांच्या कामाचे कौतुक केले जाईल. या लोकांना पुरस्काराबरोबर मोठी जबाबदारी मिळू शकते. तसेच शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे लाभदायक ठरू शकते. जीवनात सुखसमृद्धी आणि भरपूर आनंद लाभेल. जोडीदाराबरोबरचे संबंध दृढ होतील. हे लोक एकमेकांना वेळ देऊ शकतील. पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. या राशीमध्ये शुक्र तिसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना जीवनात भरपूर यश मिळू शकते आणि अपार धनलाभ होऊ शकतो. विदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. शुक्राबरोबर गुरुच्या कृपेमुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश आणि मान सन्मान मिळू शकतो. विदेशात व्यवसाय करण्याची संधी मिळू शकते. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. कमावण्याचे नवीन मार्ग सापडतील. जोडीदाराबरोबर संबंध आणखी दृढ होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.